मेजर ध्यानचंद जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी घेतला क्रीडामूल्यांचा धडा. खेळातून आत्मविश्वास, संघभावना आणि नेतृत्वगुण विकसित होतात. प्राध्यापक डॉक्टर कंचन बेल्लद. जागृती हायस्कूलमध्ये उत्साहात पार पडला राष्ट्रीय क्रीडा दिन.
देशाचे महान खेळाडू आणि हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त जागृती हायस्कूलमध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर कंचन बेल्लद तर अध्यक्षस्थानी उपमुख्याध्यापक बी जी कुंभार उपस्थित होते. मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचं पूजन प्राध्यापक डॉक्टर कंचन बेल्लद यांच्या शुभ हस्ते झाले. स्वागत आणि प्रास्ताविक कुमारी तेजस्विनी नाईक हिने केलं. क्रीडा विभाग प्रमुख संपत सावंत यांनी अतिथी परिचय करून दिला. यावेळी प्राध्यापक डॉक्टर कंचन बेल्लद यांनी मेजर ध्यानचंद यांच्या जीवनकार्याचे सविस्तर दर्शन घडवताना त्यांच्या अद्भुत खेळ कौशल्याबरोबरच देशप्रेम, शिस्तबद्ध जीवन आणि साधेपणा हे गुण विद्यार्थ्यांसाठी आदर्श असल्याचं सांगितलं. पुढं बोलताना त्यांनी स्पष्ट केलं की खेळ हा दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहे. खेळामुळे शरीर सक्षम होतं, आत्मविश्वास वाढतो, संघभावना आणि नेतृत्व गुण विकसित होतात. खेळ हा व्यायामाचा सर्वोत्तम प्रकार असून अभ्यासात एकाग्रता साधण्यासाठी देखील आवश्यक आहे. या कार्यक्रमात कुमारी वर्षा यादगुदी हिने भाषण केलं. अध्यक्षीय मनोगतात बी जी कुंभार यांनी विद्यार्थ्यांना क्रीडेत सक्रिय सहभागाचं महत्त्व पटवून दिलं. इरप्पा मरडी, दशरथ वरोटे, सागर मगदूम यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी सृष्टी पाटील हिनं केलं तर कुमारी आदित्य पाटील हिने आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.